पुढची बातमी बघूया. शिंदेंच्या Shiv sena चे नेते Ramdas kadam यांनी आज सलग तिसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली आणि उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. यासोबतच काल आरोपांना उत्तर देणाऱ्या अनिल परब यांच्यावरती देखील त्यांनी काही गंभीर असे आरोप केलेत. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाच्या वेळेला Matoshree वरती उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांची नावं जाहीर करा असं आव्हान कदम यांनी अनिल परब यांना दिलंय. यासोबतच माझ्या आरोपांना अनिल परबांच्या ऐवजी Uddhav thackeray का उत्तर देत नाहीत असा सवालही Ramdas kadam यांनी विचारला. तर अनिल परब यांनी एसआरए मध्ये बिल्डरकडून दोन Mercedes मिळवले असा आरोपही कदमांनी केलाय. काल अनिल परब यांनी Ramdas kadam यांच्या पत्नी जळाल्या की जाळलं गेलं असा प्रश्न उपस्थित केला होता आणि यावरती आज Ramdas kadam यांच्या पत्नीनं सुद्धा समोर येऊन उत्तर दिलंय. यासह कदम यांनी आज पुन्हा एकदा कोर्टामध्ये जाण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
बाळासाहेब ज्या खोलीत होते शेवटचे दिवस, त्यावेळेला चोवीस तास तिथे डॉक्टरांचं पथक होतं. एक डॉक्टर नव्हता, डॉक्टरांचं पथक होतं. प्रत्येक मिनिटाला मॉनिटर केलं जात होतं. तिथे असंख्य लोक भेटायला येत होते आणि सगळ्यांना माहित होतं की बाळासाहेब जिवंत आहेत.
बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये चोवीस तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग, का त्यांनी पेज घेतली नाही ते सांग, का त्यांनी बुलेटिन काढलं नाही ते सांग, का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत. Ramdas kadam यांनी खोटे आरोप केले आहेत. मी आरोप केले नाहीत, मी संशय व्यक्त केला, मी संशय व्यक्त केला. आणि हा मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खातो, बिल्डर कडून गाड्या घेतो, दोन दोन गाड्या घेतो. कुठली गाडी आहे? Mercedes गाडी, दोन Mercedes गाड्या घेतल्या, त्यातले काळ्या रंगाचे आणि कुठल्या कलरचे. आणि हा माझ्यावरती बोलतो. हे ॲफिडेव्हिट मला दिलेली आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, संजय कदम, अनिल परब यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यावधी रुपयाचे कमावले. फक्त चुगल्या करायच्या Matoshree ला जाऊन उद्धवजीला, आणि उद्धवजीला ते अशी माणसं आवडतात, त्यातलं हे काय भांडगुळ. आणि म्हणून पहिल्यांदा तुम्हाला जो नीच म्हटला होता त्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतोय. संशय व्यक्त करून एखादी जर चौकशी मागितली तर चूक नाही, चूक होत नाही. आणि म्हणून अनिल परब, तू का बोलतोयस? Uddhav thackeray का बोलत नाही? उद्धव ठाकरेचे बाप होते Balasaheb thackeray. बापाच्या बाबतीमध्ये शंका कोणी उत्पन्न केली त्याचं निरसन स्वतः मुलांनी केलं पाहिजे. मी जातो ना कोर्टामध्ये तुझ्या विरोधामध्ये, मी जातोय ना तुझ्या विरोधामध्ये, तर न्यायालयामध्ये मी जातोय. आणि तू Narco test काय सांगतोयस? आता पहिल्यांदा अनिल परबची Narco test केली पाहिजे की त्यांनी Mercedes बिल्डरकडनं घेतल्यात की नाही, कोट्यावधी रुपये त्या प्रेमनगरच्या एस आर च्या स्कीममध्ये घेतल्या की नाही.
एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीसशे त्र्याण्णव ला Ramdas kadam यांनी स्वतः Ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील Narco test मध्ये आलं पाहिजे.
तुम्हाला पण त्रास होतोय. तुमचे जे स्टेटमेंट जे येत आहेत ना, जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे, पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचा आहे. तुम्ही एखादी एवढी बदनामी तर करू नका ना. तुम्ही त्याच्यामध्ये बघ- बघा काय बोलतायत ते.